सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. प्रत्येक जीवाला मरण आहे, पण ते मरण कसे असावे असे हरिभक्त परायण जी टाकी फेमस प्रथमेश गुजर यांनी कैलासवासी पैलवान तुकाराम निवृत्ती खाडे पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मांडवे, तालुका खटाव येथे बोलताना त्यांनी सांगितले. पुढे ते म्हणाले की जीवनामध्ये जगत असताना कीर्तिरूपी राहावे, आपल्या वैरालाही हेवा वाटावा असे आयुष्य जगावे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून अनेक मल्ल उपस्थित झाले होते. या कीर्तन सेवेसाठी ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्था वेहापूर येथील मुलांची टाळकरी म्हणून साथ लाभली. त्याचप्रमाणे बापूसाहेब लोखंडे ढवळ पैलवान, बाळासाहेब पडगाम पैलवान, पैलवान संदीपदादा मांडवे, पैलवान नाथा पवार, पैलवान अशोकराव कदम, पैलवान विकास जाधव, पैलवान विकास गुंडगे ऑल इंडिया चॅम्पियन, पैलवान मंगेश कुमटे, नागाजी कुमटे, मारुती जाधव पैलवान, पैलवान अमोल साठे, तर ग्रामविकास मंत्री यांचे बंधू अंकुश गोरे, अनिल देसाई, प्राध्यापक छगनराव ओंबासे, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, सोनाली विभुते, प्रतिभा बराडे, जयकर खाडे, बंडा गोडसे सर, हरणाई सुतगिरणीचे शिल्पकार रणजित सिंह देशमुख, अर्जुनराव खाडे, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, प्राध्यापक सदाशिव खाडे, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन माये खाडे.
कीर्ती रूपाने इथपर्यंत राहिला. पण मी प्रत्येक वेळी सांगत असतो, माणसाच्या जीवनामध्ये जन्माला येणं जितकं चांगलं आहे तितकंच बसलेले माणसाच्या जीवनामध्ये त्याचा शेवट सुद्धा चांगला. बसलेले मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुमची सकाळ चांगली असावी, दुपार चांगली असावी का संध्याकाळ चांगली असावी? थोडासा अवघड प्रश्न आहे, पण त्याचं सोपं उत्तर मी तुम्हाला करून सांगणार आहे. तुमची सकाळ चांगली असावी, दुपार चांगली असावी का संध्याकाळ चांगली असावी? मग संध्याकाळ तुमची चांगली तर मग सकाळ आणि दुपार तुमची वाईट पाहिजे का? नाही. म्हणजे सकाळ सुद्धा तुम्हाला चांगलीच पाहिजे, दुपार धरणार नाही. म्हणूनच कदाचित प्रत्येकाच्या वाट्याला थोडं का होईना पण भगवंतानं नक्की दुःख दिले. पण मला एकच तुम्हाला सांगायचं आहे, जन्माला येणं जितकं अवघड आहे, जन्माला आल्यानंतर आपली कीर्ती असणं सुद्धा तितकं महत्वाचं आहे. तितकं ज्या दिवशी तुम्ही जाल तितकीच पाठीमागं तुमचा ज्या कारणानिमित्त तुम्ही आम्ही जमलो, ते कार्य कारण तुम्हाला मला सांगायची गरज नाही मायबाप हो. एका जबाबदार कुटुंब प्रमुख, एका पित्याच्या पुण्यस्मरणानिमित्त तुम्ही आम्ही जमलो दादा. जीवनामध्ये जगत असताना माणसानं असं जगावं प्रत्येक वेळी आम्ही सांगत असतो, का तर माणसाचा जन्म एकदाच आहे. परत माणूस म्हणून साहेब जन्माला याल याची शाश्वती नाही आहे दादा. बाकीचा जन्म परत परत मिळू शकतो रे दादा, पण मृत्यू लोकामध्ये जन्माला येण्याकरता माणसाचा देह एकदाच आहे. देव असो, देवाचा बाप असो, या जगात कोणी असो, त्या प्रत्येक जीवाला एकदाच या मृत्यू लोकात यावं लागणार आहे. पण जगत असताना माणसानं आयुष्यामध्ये इतकं कीर्ती रूपानं जगावं, इतकं कीर्ती रूपानं जगावं, बस बस, ज्या दिवशी जाल त्या दिवशी वैऱ्याच्या सुद्धा डोळ्यात पाणी यावं. किती जरी कट्टर वैरी असला तरी त्याच्या सुद्धा डोळ्यात एक दिवस आपली दुःखाची बातमी कळल्यानंतर त्याच्या सुद्धा डोळ्यात पाणी यावं. इतकं माणसानं आयुष्यात चांगलं जगावं. पैलवान तुकाराम निवृत्ती पाटील गावचं सरपंच पद भोगत असताना, चेअरमन पद, सदस्य पद भोगत असताना, परमार्थाची सेवा करत असताना जन्माला आल्यानंतर जे ज्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतात त्या प्रत्येक गोष्टीचं भान ठेवून खऱ्या अर्थानं पैलवान साहेबांनी जीवन जगलं आणि इहलोकीची यात्रा संपून गेली. या जगात जावं प्रत्येकाला लागणार आहे. बसलेले तुम्हाला प्रत्येकाला कानाला हिसका देऊन ऐकून जा. या जगात कुणीही असू द्या, या जगात कुणीही माणूस असू द्या, या प्रत्येक जीवाला जावं लागणार आहे. मी कंबर आवळून तुम्हाला कीर्तन सांगतोय गड्या, पण एक दिवस माझ्या करता सुद्धा माझ्या दारामध्ये नक्की गर्दी गोळा होणार आहे. अजून सोपं सांगू बसलेले, तुम्ही जरी इथपर्यंत पोहोचला असला तरी कदाचित एक दिवस तुमच्या दारात सुद्धा तुमच्याकरता नक्की गर्दी गोळा होणार आहे. पकवाजवाल्यानं कितीही चांगला पकवाज वाजू द्या, पकवाज हा इथंच राहील रे, पण पकवाज वाजवणारा एक ना एक दिवस नक्की जाणार आहे. विनकऱ्यानं कितीही गोड विना घेऊ द्या, या जगात विनकरी जाईल, पण विना हा चिरंतर साहेब टिकू शकतो. अजून पुढे जाऊन सांगून जातो, ऐकून जा. अरे सजीवाची तर शाश्वती नाहीये, पण या जगात निर्जीवाची सुद्धा शाश्वती नाही. महाराज कस काय म्हणला निर्जीवाची शाश्वती नाही हो? बसलेले मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला वरती पडदा दिसतोय? मंडपामध्ये वर पडदा घातलाय, दिसतोय सर्वांना? मंडपवाल्यानं पडदा घेऊन नाही म्हटलं तर 10 वर्ष तर झाली असतील, 5 वर्ष तर झाली असतील. पण एक वाक्य सांगून जातो, ऐकून जा. दिसताना मंडप तुम्हाला चांगला दिसतोय, पडदा चांगला दिसतोय. कदाचित मंडपवाल्यानं जर इथून पडदा काढला आणि दुसऱ्या एखाद्याच्या ठिकाणी जर नेऊन टाकला, बांधला आणि एखाद्या वानरानं जर त्यात उडी मारली तर बसलेले सगळ्या प्रश्नाचं मला उत्तर द्या, तो पडदा काय होईल हो?
फाटल, पडदा फाटणार आहे. पण मालक जर चिंगूस असेल तर तो टाकू देणार नाही, तो शिवल्याशिवाय राहणार नाही. बसलेले मला एका प्रश्नाचं सगळ्यांनी उत्तर द्या. तो शिवून शिवून किती दिवस शिवणार आहे हो? शिवून शिवून तो किती दिवस पडदा शिवणार आहे? एक दिवस त्याला पडदा सुद्धा तो एखाद्या कोपऱ्यामध्ये टाकून द्यावा लागेल, नाहीतर त्याला जाळावं तरी लागल. बसलेले मला प्रश्नाचं उत्तर द्या, ते सजीव आहे का निर्जीव आहे हो? साहेब, निर्जीवाचीच या जगात शाश्वती नाही, मग सजीवालाच आजपर्यंत गर्व कशाचा फुगला? द्यारे सोडून. पाहुणे म्हणून आलात, पाहुण्यासारखं राहा आणि पाहुण्यासारखं इथून निघून जा. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती. ऐकून जा, ऐका ऐका, तैसे असावे संसारी. जीवनामध्ये जगत असताना असं जगा की ज्या दिवशी जाल त्या दिवशी कीर्ती रूपाने राहावं लागेल, कारण तुमचा माझा भरोसा. कारण गोड ठिकाणी वर्णन केलंय, आता सांगून जातो, ऐकून जा. काय म्हणतो तो कविकार, ऐकून जा. अरे तुझा ना भरोसा न माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा, कधी लागे कधी लागे. बसलेल्या आणि कीर्तन आलेल्या प्रत्येक माणसासाठी सांगतोय, भगवंतानं तुम्हाला 1-2 रुपयाचा देह दिला नाही, 5 कोटी रुपयाचा नरदेह तुम्हाला भगवंतानं दिलाय. जोपर्यंत दिलाय तोपर्यंत त्याची किंमत करायला शिका. गेल्यानंतर त्याचा पश्चाताप करत बसू नका, कारण देवानं एकदा दिलाय, कसा दिलाय बघायचंय का? ऐका. औट हात का मानव दे तुझ दिया.